राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी असलेला शक्तिपीठ महामार्गाची एक शाखा कणेरी मठावरून ज्योतिबाकडे जाणार आहे. या मार्गामुळे राधानगरी, करवीर व पन्हाळा तालुक्यातील गावांना पुराचा मोठा फटका बसणार असून हजारो एकर शेती उद्ध्वस्त होणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी बालिंगे येथील शक्तिपीठ महामार्गाच्या संभाव्य ठिकाणाहून दिली. आज राजू शेट्टी यांनी नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गातून दख्खनचा राजा ज्योतिबाकडे जाण्यासाठी राज्य सरकारने कणेरी ते ज्योतिबा हा नवीन मार्ग निर्माण केला जाणार आहे. या मार्गाच्या पूर परिस्थिती व होणारे नुकसानीची पाहणी करण्यासाठी बालिंगे व दोनवडे या ठिकाणी आले होते. या मार्गावर कणेरी नंदवार, बालिंगे, साबळेवाडी, शिंदेवाडी, नितवडे ते केरलीवरून ज्योतिबापर्यंत हा मार्ग केला जाणार आहे. कणेरी ते ज्योतिबा हा जवळपास अठ्ठावीस किलोमीटरचा भाग असून यामधील सात किलोमीटरहून अधिक जमिनीवर जवळपास वीस ते चाळीस फुटाचा भराव होणार आहे. राधानगरी, करवीर व पन्हाळा तालुक्यातील भोगावती, कासारी तसेच पंचगंगा या नद्यांवरून हा शक्तिपीठ महामार्ग करण्यात येणार आहे. कोल्हापूर शहरापासून ते भोगावती कारखाना, कुंभी कारखाना तसेच पन्हाळा तालुक्यातील शेकडो गावांना या भरावाच्या पुराचा फटका बसणार आहे. पावसाळ्यात महिना महिना पाणी शिवारात राहिल्याने भविष्यात परिसरातील जमिनी क्षारपड होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे अपरिमित नुकसान होणार आहे. गोईंगवरील तीनही तालुक्यातील गावामध्ये अल्पभूधारक शेतकरी असून गोरगरीब लोकांना महापुरात महिना महिना गाव सोडून स्थलांतरित होणे अडचणीचे होणार आहे. यामुळे करवीर, पन्हाळा व राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी या महामार्गास कडाडून विरोध केला आहे.
मी कोल्हापूर गगनबावडा महामार्गावर बालिंग्याजवळ उभा आहे. माझ्या मागच्या बाजूला बालिंगा आहे आणि या बाजूला अ, दो- दोनवडे आहे. त्या दोन गावाच्या मध्ये भोगावती नदीच्या का अ, नदीवर जो पूल आहे त्या पुलाजवळ मी उभा आहे. यासाठी उभा आहे की शक्तिपीठ महामार्ग जो जाणार आहे तो पूर्वेकडून येऊन या बाजूला असणाऱ्या कनेरी मठाला जोडणार आणि ति- तिथून तो स- अ, भुदरगडच्या दिशेने जाणार. परंतु भुदरगडहून अ, कनेरी मठाहून ज्योतिबाला जोडणारा एक उपशाखा या रस्त्याची निघणार आहे आणि ती दऱ्याचे वडगाव, नंदवाड, बालिंगा म्हणजे इथं येणार आणि इथून पारडी खुर्द, नेतवडे, केरली आणि या बाजूला असणाऱ्या त्या ज्योतिबा डोंगरावर हा जाणार. आता हा सारा परिसर आहे तो सगळा सखल आहे. या प- पूर्वेकडून पश्चिमेकडे भोगावती नदी येते, जी चिखलीला गेल्यानंतर तिचं रूपांतर पंचगंगेमध्ये होतं. त्याचबरोबर तिकडून कासारी नदी येते.
या कासारी आणि भोगावती नदीला ओलांडून हा रस्ता कुंभी ज्योतिबाकडे जाणार आहे. आता या ठिकाणी आपण उभा आहे, समोर जो ऊस दिसतो, दोन हजार एकोणीस साली या ऊसावर पंचवीस फूट पाण्याची पातळी होती. म्हणजे जेमतेम मी ज्या ठिकाणी उभा आहे टेक टेकडीवर, त्याला पाणी घासत होतं. आता एवढा भराव हा कन्हेरी मठापर्यंत त्या दोन्ही नद्याच्या आडा विरोधात टाकला जाणार आहे आणि फक्त नदी पात्रावर तेवढा पूल होणार. ह्याच्यापेक्षाही महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या महामार्गाला जेव्हा हा शक्तीपीठाची उपशाखा ओलांडेल, खालून जाऊ शकत नाही कारण नदी पात्र आहे, गाळाची जमीन आहे, म्हणजे तिथे एक उड्डाण पूल होणार. म्हणजे उड्डाण पूल होणार म्हणजे त्याचा अजून भराव वाढणार. म्हणजे इथं जवळजवळ पन्नास ते पंचावन्न फूट उंचीचा डोंगरासारखा भरावा होणार आणि त्यामुळं करवीर तालुका आणि पन्हाळा तालुक्यातली, विशेषतः भोगावती कारखान्याच्या परिसरातली राशिवडे जे राधानगरीमध्ये येते, परिते, हसूर, सडोली, कांडगाव, हळदी, कोथळी, महे, बीड, कोगे, पाडळी खुर्द, वाखरे, सावरवाडी, आरे, बालिंगा, दोनवडे, नागदेववाडी, कोपर्डे, अडूर, सांगरुळ, कळे, बामटे, चिंचवडे, प्रयाग चिखली, शिंगणापूर, केरली, केरले, शिंदेवाडी, आंबेवाडी, वरणगे पाडळी, माझगाव, देवठाणे, तिरपण, माजनाळ, बाजारगाव आणि पुनाळ या साऱ्या गावांनी त्या गावाच्या आजूबाजूला असणारी सगळी शेती ही जर का महिन्या महिनाभर जर का पाण्याखाली राहायला लागली तर या करवीर असेल, राधानगरी तालुक्याचा पूर्व भाग असेल, पन्हाळा असेल, त्या भागातल्या लोकांनी शेती करायची कशी? बर, यांना शक्तीपीठ महामार्गाला एक शाखा काढायची होती तर ती पूर्व बाजूला काढायला पाहिजे होती. जिथून आता चौकापासून ज्योतिबाच्या दिशेनं येणारा जो काय राष्ट्रीय महामार्ग होता पुणे नागपूर रत्नागिरीचा, त्याला जोडायला पाहिजे होतं. परंतु हा नवीन रस्ता केला आणि या साऱ्या जवळजवळ शंभर सव्वाशे गावातल्या लोकांचं जीवनमान याने धोक्यात आणलेलं आहे. शक्तीपीठाला आमचा विरोध का आहे? केवळ शेतकऱ्यांच्या जमिनी जातात म्हणून नव्हे, तर शेतकऱ्याला शेतीच करणं अवघड आहे आणि जे खेड्यापाड्यामध्ये गोरगरीब लोक राहतात त्यांना महिना महिनाभर घरातली भांडी कुंडी जनावरं घेऊन गाव सोडावं लागणार आहे, म्हणून आमचा शक्तीपीठाला विरोध आहे. बाबांनो, तुमच्या विकासाला आमचा विरोध नाही, तुमच्या भक्तीला आमचा विरोध नाही, करा भक्ती तुम्ही देवाची, परंतु आमच्या घरादारावर नांगर फिरवून तुम्ही भक्ती कुणासाठी करताय? आणि देव तरी प्रसन्न होईल का तुम्हाला? आणि मला वाटतंय की हे जे काय शक्तीपीठ आहे हे भक्तासाठी नाही, हे विकासासाठी नाही, हे अदानीच्या विकासासाठी आहे. आम्हाला माहिती आहे अदानीनं गडचिरोलीतल्या आदिवासींना हुसकावून जवळजवळ दोन हजार हेक्टर जमिनीतून त्यांना हुसकावून लावलं, तिथलं जंगल तोडलं. तिथं जी त्याची अदानीची खाण आहे, त्या खाणीतले खनिज शक्तीपीठ महामार्गानं वेगानं गोव्यात अदानीच्याच मालकीच्या असणाऱ्या बंदरावरून परदेशात निर्यात करायचं आहे. म्हणून अदानी नावाचा एक दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या माणसाची गरिबी हटवण्यासाठी त्या साऱ्या लोकांना तुम्ही संकटात टाकता काय? त्यांचं वाटोळं करताय काय? देवेंद्र फडणवीसांना माझा एवढाच प्रश्न आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.